मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये पपई या पिकामध्ये हा जो कॉमन प्रॉब्लेम आपल्याला तिथं पाहायला मिळतो, जे फळ आहे मित्रांनो तर ते आपल्याला अचानक तिथं सडलेलं पाहायला मिळतं. असं एक गोलाकार राऊंडमध्ये जे फळ आहे ते सडतं आणि त्याच्या बाजूला अशी एक बुरशी तयार होते. अशा टायमाला भरपूर सारे शेतकरी विचारतात नेमकं कोणत्या बुरशीचा प्रादुर्भाव झालेला आहे किंवा कोणत्या बुरशीनाशकाची फवारणी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, इथं जर तुम्ही सेंटरमध्ये पाहिलं तर याच्यामध्ये बारीक आपल्याला होल झालेलं तिथं पाहायला मिळतं आणि कालांतराने 4-5 दिवसानंतर हे पूर्ण जे फळ आहे तर ते सडून जातं. मित्रांनो, एक फ्रूट सकिंग मॉथ आपल्याला इथं पाहायला मिळतो. एक मोठा मॉथ असतो, पतंग असतो मित्रांनो, तर तो रात्रीच्या काळामध्ये वेगवेगळ्या फळांमध्ये डायरेक्ट पंक्चर करतो, त्याच्यातला रस शोषण करून घेतो आणि ते शोषण करून झाल्यानंतर अशा प्रकारे जे फळ आहे तर ते सडलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, या सकिंग मॉथचं नियंत्रण करण्यासाठी नेमकं काय उपाययोजना तुम्ही करू शकता? मित्रांनो, एकतर रात्रीमध्ये तुम्ही जे काही मशाल असते तर त्या मशाली घेऊन आपल्या शेतामध्ये फिरू शकता. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे जे काही मशालीचा उजेड राहतो तर त्या लाईटकडे ते जो पतंग आहे तर तो अट्रॅक्ट होऊन तिथं मरून जाऊ शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे काही लाईट ट्रॅप असतात तर त्या लाईट ट्रॅपचा आपल्या शेतामध्ये वापर करू शकता. किंवा मित्रांनो, एखादं चांगलं उग्र गॅस पॉयझन असलेल्या कीटकनाशकाचा आपल्याला फवारणीमध्ये वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो फेंथोएट 50% हा घटक असलेल्या कोणत्याही चांगल्या कंपनीच्या एखाद्या प्रोडक्टचा फवारणी एकदम दाट आपल्या पपईच्या बागेमध्ये फवारणी करून घ्या, ज्याचा उग्र वास येईल आणि मिळेल. धन्यवाद.